कोकणामधून येते. वेंगुर्ले बंदरामध्ये बोट उलटून 7 खलाशी बुडाले. तिघांनी पोहून आता किनारा गाठल्याचं कळतंय. मात्र चौघे जण बेपत्ता आहेत. त्यातल्या दोघांचे मृतदेह आता सापडले आहेत आणि आता आणखी दोघे जण बेपत्ता आहेत. काल रात्रीची ही घटना आहे. वादळी वाऱ्यामुळे या खलाशांची बोट समुद्रात उलटली होती. बेपत्ता खलाशांचा आता शोध सुरू आहे. वेंगुर्ले बंदरामधून ही महत्त्वाची बातमी येते. बोट उलटली आहे वेंगुर्ले बंदरामध्ये. उमेश परब या घडामोडीवर लक्ष ठेवण्यात आमचे प्रतिनिधी. थेट जाऊया उमेशकडे. उमेश, वेंगुर्ले बंदरामध्ये बोट उलटून 7 खलाशी बुडाले होते. तिघे जण मात्र वाचल्याचं कळतंय, दोघे जण अजूनही बेपत्ता आहेत. काय नेमकी माहिती आहे?
वेंगुर्ले बंदरात जे मच्छीमार आहेत किंवा जे मासेमारी करणाऱ्या ज्या बोटी असतात त्यांना बर्फ लागतो आणि ती बर्फ घेऊन जात असताना ती जी बोट आहे ती अगदी वेंगुर्ले बंदराच्या मध्यंतरी गेल्यानंतर ती उलटली. त्याच्यामध्ये तब्बल 7 खलाशी असल्याची माहिती मिळते आणि त्यातील जे तिघं आहेत त्यांनी लगेच पोहत पोहत किनारा गाठला. म्हणजे चौघांना त्या ठिकाणी म्हणजे चौघ जण बेपत्ता आहेत, तर दोघांना आता दोघांचे मृतदेह मिळालेले आहेत आणि जे दोघं जण आहेत त्यांचा शोध सुरू आहे. एकंदरीतच सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील 6 ते 7 दिवस अगदी वादळी वाऱ्यासह पाऊस पडतोय आणि त्यामुळेच ही बोट जी आहे ती उलटली असावी असा अंदाज देखील वर्तवण्यात येतोय. आणि हे जे खलाशी आहेत त्यामध्ये एक खलाशी तो जो आहे तो म्हणजे जे बेपत्ता आहे त्यापैकी एक खलाशी रत्नागिरीतला आहे असं समजतंय, तर 3 जे खलाशी आहेत ते मध्य प्रदेशातले आहेत असं समजतंय आणि जे 2 जे खलाशी बेपत्ता आहेत त्यांचा शोधकार्य अगदी युद्ध पातळीवर सुरू आहे.
ठीक ठीक उमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी आणि आपल्याकडून ताजी घडामोडी या संदर्भातल्या जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद. उमेश परब आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.